नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Job Bharti या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत नाॅन पेसा क्षेत्रातील एकूण 20 जिल्हा परिषदातील आरोग्यसेवक पुरुष 40% पदाचा निकाल पाहणार आहोत. तसेच यामध्ये सर्वप्रथम आपण पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, अमरावती विभाग तसेच नागपूर विभाग या चार विभागातील प्रत्येक जिल्हा परिषदेमधील आरोग्यसेवक पुरुष 40% पदाचा निकाल कोणकोणत्या जिल्ह्यात लागला आहे याची माहिती आपण या एकाच व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केला आहे. तरी मित्रांनो, आपण हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. यामध्ये आपण सर्वप्रथम पश्चिम महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्याने सुरुवात करणार आहोत. वर दिलेल्या गुगल सर्चमध्ये ZP सातारा वेबसाईट आपण पाहू शकता. तसेच आरोग्यसेवक पुरुष 40% पदाचा निकाल लागलेला आहे. हा निकाल 8/7/2024 रोजी लागलेला आहे. यानंतर आपण सांगली जिल्ह्याचा निकाल पाहणार आहोत. वरील गुगल लिंकमध्ये आपण पाहू शकता ZP Sangli ही वेबसाईट आहे. मित्रांनो, मी आपणास एक सांगू इच्छितो, ज्या वेळेस या अशा ठिकाणी किंवा लोगो ज्या ZPचा नसेल त्यावेळेस मी आपणास कोणत्या जिल्ह्याची वेबसाईट आहे हे समजण्यासाठी गुगल सर्च लिंकला ॲरो करणार आहे. त्यामुळे इथून पुढे आपण त्या जिल्हा परिषदेची वेबसाईट आहे असे समजू शकता व कमी वेळेमध्ये जास्तीत जास्त माहिती आपल्याला समजावी हाच यामागचा उद्देश आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकता आरोग्य पुरुष 40% पदाचा निकाल लागलेला आहे. यानंतर आपण पुढील जिल्हा परिषद सोलापूर पाहणार आहोत. खाली पाहू शकता आरोग्यसेवक पुरुष सर्वसाधारण गुणवत्ता यादी जाहीर झाली आहे. तसेच यानंतर आपण पुढील जिल्हा परिषद कोल्हापूर पाहणार आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी आज तागायतपर्यंत आरोग्यसेवकाचा निकाल लागलेला नाही आहे. पुढील इंटिमेशन आल्यानंतर ती आपल्या चॅनलला कळवण्यात येईल. तर आपण पुढील मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर या जिल्हा परिषदेची वेबसाईट पाहणार आहोत. या ठिकाणी खाली पाहू शकता आरोग्यसेवक पुरुष 40% पदाचा निकाल लागलेला आहे. तर यानंतर पुढील वेबसाईट आहे जालना. या ठिकाणी पाहू शकता खाली जालना जिल्हा परिषदेचा निकाल लागलेला आहे. तर यापुढील जिल्हा परिषद हिंगोली असणार आहे. या ठिकाणी पाहू शकता आरोग्यसेवक पुरुष 40% पदाचा निकाल अजूनपर्यंत लागलेला नाही आहे. त्यामुळे ज्यांना कोणाला या जिल्हा परिषदेशी संबंधित अपडेट हवी असेल त्यांनी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, यापुढील जिल्हा परिषद आपण पाहणार आहोत. 8 नंबरची जिल्हा परिषद परभणी पाहणार. या ठिकाणी खाली पाहू शकता आरोग्यसेवक पुरुष 40% पदाचा निकाल लागलेला आहे. तर यानंतर आपण पुढील जिल्हा परिषद बीड जिल्हा पाहणार आहोत. बीड जिल्हा वेबसाईटवर खाली पाहू शकता आरोग्यसेवक पुरुष 40% पदाचा निकाल लागलेला आहे.
यानंतर आपण लातूर जिल्हा परिषद पाहणार आहोत. तर या लातूर जिल्हा परिषदेच्या वेबसाईटवर आपण या ठिकाणी पाहू शकता, लातूर जिल्हा परिषदेचा आरोग्यसेवकाचा निकाल लागलेला आहे. तर त्यापुढील जिल्हा परिषद उस्मानाबाद पाहणार आहोत. खाली आपण पाहू शकता, उस्मानाबाद जिल्हा परिषद आरोग्यसेवक पुरुष 40% पदाचा निकाल लागलेला आहे. तर आपण या मराठवाड्यातील 7 जिल्ह्याची अपडेट पाहिलेली आहे. यानंतर आपण अमरावती विभागातील बुलढाणा जिल्हा परिषद पाहणार आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकता, बुलढाणा जिल्हा परिषदेचा निकाल अजूनपर्यंत लागलेला नाही आहे. तर यानंतर आपण वाशिम जिल्हा परिषद पाहणार आहोत. आपण या ठिकाणी पाहू शकता, वाशिम जिल्हा परिषदेचा सुद्धा निकाल लागलेला नाही आहे. यानंतर आपण अकोला जिल्हा परिषद पाहणार आहोत. या ठिकाणी आपण पाहू शकता, अकोला जिल्हा परिषदेचा निकाल लागलेला नाही आहे. तर या होत्या अमरावती विभागातील अपडेट. यानंतर आपण पुढील नागपूर विभागातील अपडेट पाहणार आहोत. यामध्ये सर्वप्रथम आपण गोंदिया जिल्ह्याचे अपडेट पाहणार आहोत. या ठिकाणी पाहू शकता, सर्वात शेवट अपडेट लॅब असिस्टंटची करण्यात आलेली आहे. त्यामुळे आरोग्य सेवकाचा निकाल या ठिकाणी लागलेला नाही आहे. तरी कोणाला याबद्दलची अपडेट आली असेल त्यांनी लिंक कमेंटमध्ये टाकू शकता. तर यानंतर आपण पुढील अपडेट भंडारा जिल्हा परिषदेची पाहणार आहोत. आपण यामध्ये पाहू शकता, सर्वात शेवटची अपडेट कनिष्ठ अभियंताची करण्यात आलेली आहे. तर आरोग्य सेवकाचा निकाल या ठिकाणी सुद्धा अजून लागलेला नाही आहे. त्यामुळे आपण पुढील जिल्हा परिषद नागपूर पाहणार आहोत. आपण या ठिकाणी पाहू शकता, नागपूर जिल्हा परिषदेमध्ये पुरुष आरोग्य सेवकचा निकाल लागलेला आहे. तर या ठिकाणी आपण सर्वात शेवटची जिल्हा परिषद वर्धा ही पाहणार आहोत. या ठिकाणी पाहू शकता, मुख्य सेविकेचा सर्वात शेवटची अपडेट करण्यात आलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी अजून तरी जे आरोग्यसेवक पुरुष 40% पदाचा निकाल लागलेला आहे. तर मित्रांनो, ही एकूण 4 विभागातील नाॅन पेसा क्षेत्रातील जिल्हा परिषदेमधील आरोग्यसेवक पुरुष 40% पदाची ही अपडेट होती. तर यामध्ये जे जिल्हा परिषदेतील निकाल राहिलेले आहेत त्याची पण माहिती आपण आपल्या चॅनलला देणार आहोत. तेच पेसा क्षेत्रातील सुद्धा जिल्हा परिषदांचे निकाल आपण याच चॅनलवर देणार आहोत. त्यामुळे आपण आजच आमच्या चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब करा. मित्रांनो, मी आपणास सांगू इच्छितो, ही जी अपडेट आहे ती दिनांक 15 जुलै 2024 वेळ दुपारची 1:30 वाजेपर्यंतची आहे. तर पुढील माहितीसाठी आपण भेटूया नवीन जाहिरातीत व नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.